मित्रांनो, तुम्हाला एक छान जागा दाखवू का? माझ्या गावातला सनसेट पॉइंट बघा, मावळतीचा सूर्य. असेच काही मावळणारे फडफड करताय, त्यांच्याबद्दल आपण बोलूया. तर ह्या ठिकाणावरून आपण जे मराठा विरोधी काही चॅनल्स आहेत त्यांची वाट लावणार आहोत. तर जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमच्या फेवरेट रोस्ट शो मध्ये. आज आपण काही खास लोकांना भेटणार आहोत. नाही नाही, सलमान भाई, शाहरुख खान, अक्षय कुमार हे ते कोण नाही. आपण भेटणार आहोत त्या युट्यूबच्या भामट्या चॅनल्सना, ज्यांनी मनोज दादा जरांगे पाटील यांच्यावर टीका करणं हाच आपला धंदा बनवलाय. ते Analyser सारखे, BJP News आणि बाकीच्या सगळ्या खोटं बोलो व्ह्यूज लो ह्या गँगला आज आपण त्यांची वाट लावणार आहोत. तयार आहात का? चला राईड सुरू करू. सगळ्यात पहिले त्या अनालायझरची खोड मोडतोय. पहिलं टार्गेट आहे Analyser अनाजी पंत. त्या अनाजी पंताच्या ॲनापासून सुरू झालेलं अनाजी पंत Analyser, ज्याच्या नावातच सु आणि शी आहे असा सुशील कुलकर्णी. याचं नाव ऐकलं की मला वाटतं की हे खरंच Analyser आहे की फक्त टायटलायझर आहे. याच्या व्हिडिओचे टायटल्स बघा ना, खोटारडे, जानव्याला जानव्याचा फास, हा कॉईन बीट करणार, राज तेरी गंगा मैली, गरजवंताचा रान बाजार, आतल्या पानातून पहिल्या पानावर, खयाली पुलाव. अबे तू जरांगे पाटलावर व्हिडिओ बनवतोय की राम गोपाल वर्माची हॉरर फिल्म? 2.5 वर्षापासून चालू असलेलं देशाचं लक्ष वेधणारं आंदोलन, ज्यामध्ये करोडो लोकांचा सहभाग आहे, लाखो लोकांचे सहकार्याचे हात आहे, आणि त्याच्यात या गैबान्याला या मागील 2 वर्षात फक्त 2 माणसं भेटली आंदोलन बदनाम करायला. अरे लाखोतून 4-2 लोक असतीलही, पण तू लाखोंचा विचार करणार की दोघा तिघांचा? बरं, एवढा ऊर बडून घ्यायला जरांगे पाटलांनी काय त्यांच्या कृत्याला समर्थन केलं का? ते लोक आंदोलनात सहभागी झाले म्हणून काही स्थानिक राजकीय ट्रॅप असेल, नसता ते असतील त्या स्वभावाचे. कायदेशीर जा ना. तू ज्या पक्षाच्या नेत्याच्या दारातलं कुत्रं बनून बिस्किटासाठी लाळ गाळताना त्या पक्षात तरी कुठं हरिश्चंद्राच्या अवलादी आहे? अर्ध्याला जास्त तर लिंग पिसाटच आहेत की, आणि त्यांना मोठ्या मोठ्या पदावर बसवलंय की तुमच्या समलैंगिक हापचड्डी टोळीने. ते जयकुमार गोरे, नरेंद्र मेहता, अजय यंगोटी, नंदू जोशी, ते रवी बावनथडे, रवींद्र चव्हाण, सांगू का अजून तुमच्या पराक्रमींची नावे? अबे तुमच्या पक्षातल्या महिला पण सुरक्षित नाही. ताजे उदाहरण आहे, पंकजा मुंडेंना अश्लील मेसेज, रक्षा खडसेच्या मुलीची छेड काढली, शायना एनसी तिला पण अश्लील मेसेज. काय पक्ष आहे कार्पेट हा? तू या सडक्या विचारातून एवढं दिसताय की तू ज्याला फसवलं म्हणताय ना त्याच्याबद्दल तुला काहीच देणं घेणं नाही. तुला फक्त आंदोलन बदनाम करण्याचा, आंदोलनाला डाग लावण्याचा मूळव्याध झालाय, जसा तुमच्या आधीच्या पिढ्यांना होता तसाच अनुवंशिक.
ऐक सुशीलाबाई, तुझ्या व्हिडिओत तू म्हणतो की जरांगे पाटलांचं आंदोलन म्हणजे राजकीय ड्रामा. अरे पण तुझ्या चॅनलचं काय? तुझे व्हिडिओ तर सगळे क्लिक बेट ड्राम्याचा ऑस्कर जिंकू शकतात. हा म्हणतोस पाटलांनी मराठा ओबीसी तेढ वाढवली, पण दलिंदरा, तुझे व्हिडिओ बघितले की मला वाटतं की तूच सगळ्या महाराष्ट्राला हेट राष्ट्र बनवायला निघालायस. आणि हे बघा, त्या अॅनालायझरच्या प्रत्येक व्हिडिओत एकच फॉर्म्युला आहे, जरांगे पाटलांना खोटारडा म्हणणं, त्यांच्या आंदोलनाला नाटक म्हणणं आणि शेवटी लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. लेका पांदीवरचा उकंडा, तुझ्या चॅनलचं नाव अॅनालायझर नसून बदनामीझर ठेवायला पाहिजे. हे जे भटुकडे आहे ना, हे एवढे बावचाळल्यावानी काऊन करायला माहित आहे का तुम्हाला? कारण महाराष्ट्र सरकारचं दुकान गुंडाळणारा एकमेव वाघ Manoj Jarange Patil आहे आणि म्हणूनच तर हे लोक विरोधी पक्ष सोडून पाटलांना बदनाम करायला पुढे आलेत. बघा बीजेपीनी पोसलेले चॅनल्स आणि त्यांचा ढोंगीपणा कसा आहे. देश पातळीवर गोदी मीडिया हिंदूंना चुना लावताय आणि इकडे राज्यात फडणवीसांची मीडिया, त्याला आपण फडतूस मीडिया म्हणू, किंवा तुम्हाला जर दुसरं काही सुचत असेल तर कमेंटमध्ये सांगा. असो, तर आपलं पुढचं टार्गेट आहे फडतूस चॅनल्स किंवा ते बीजेपी टीव्हीज आणि तत्समे सगळे बाकीचे चॅनल. हे लोक म्हणतात की मराठा आरक्षणामुळे ओबीसी कोट्याला धोका. अरे पण तुमच्या व्हिडिओतून तर सगळ्या महाराष्ट्राला धोका आहे. तुम्ही म्हणता जरांगे पाटलांनी कुणबी प्रमाणपत्राची मागणी करून बोगस नोंदी बनवल्या, पण गैबान्यांनो, तुमच्या चॅनलवरच्या बातम्या बघितल्या की मला वाटतं की तुमचंच फॅक्ट चेकिंग सर्टिफिकेट खोटं आहे, बोगस आहे. आणि हे बघा, बीजेपी चॅनल्सचा फेवरेट डायलॉग, जरांगे पाटलांनी मराठा ओबीसीचं भांडण लावलं. अरे जरांगे पाटील एका गावात राज्यातील जनतेला घेऊन उपोषण करतायत आणि तुम्ही युट्यूबवर त्यांच्यावर हेट स्पीचचा मसाला टाकून व्ह्यूज कमवताय. मग भांडण कोण लावतंय, तुम्ही की जरांगे पाटील? आणि मला सांगा, जर तुम्ही खरंच ओबीसी समाजाच्या हितासाठी लढताय तर तुमच्या व्हिडिओत फक्त जरांगे पाटलांवरच टीका का? का बरं तुम्ही सरकारच्या चुकीच्या धोरणावर बोलत नाही का? तुम्हाला व्ह्यूज का डर आहे का? न्यूज चॅनल्स आणि त्यांचा डबल गेम. भावांनो, ह्याच्यात आपली मेन स्ट्रीम मीडिया नाही ना, ते पण काय कमी नाही. आता आपण त्यांच्याकडे येऊ. हे जे आहे न्यूज 18, TV9, ABP माझा, तुम्ही पण जरांगे पाटलाच्या मागे लागले. तुमच्या हेडलाईन्स बघा, जरांगे पाटलांची प्रकृती खालावली पण खरंच की नाटक. अरे भावा, जरांगे पाटील उपोषण करतायत, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झालेत आणि तुम्ही म्हणता नाटक. आणि मग तुमच्या न्यूज चॅनलवरचा ड्रामा काय आहे? बिग बॉस का सेट आहे का? हे यांचे व्हिडिओ, यांचे जर थंबनेल बघितले ना तर तुम्ही काय म्हणसाल, जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे सामाजिक तणाव. अरे पण तुमच्या न्यूज चॅनल्सनी कितीदा ओबीसी आणि मराठ्यांचा भांडणाचा मसाला लावलाय. तुम्ही तर रात्री 9 वाजता डिबेटमध्ये मराठा वर्सेस ओबीसी असा टायटल लावून टीआरपी कमवता, मग जरांगे पाटलांना दोष का? आणि मला सांगा, जर तुम्ही खरंच पत्रकारिता करताय तर का तुम्ही सरकारला प्रश्न विचारत नाही? का मराठा आरक्षणाचा मुद्दा गेल्या 10 वर्षापासून का प्रलंबित आहे? का तुम्हाला फक्त जरांगे पाटलांचं उपोषण दिसतं? कारण तुम्हाला माहित आहे, सनसनाटी हेडलाईन्स शिवाय TRP नाही, हे कारण आहे. ह्या सगळ्या भामट्या चॅनल्सचा कॉमन फंड आहे. मित्रांनो, या सगळ्या चॅनल्सचा एकच फंड आहे, जरांगे पाटलांना बदनाम करो, व्ह्यूज कमाओ. हे सगळे चॅनल्स एकाच गोष्टीवर का टीका करतात? कारण जरांगे पाटील एकटे गावात उपोषण करतायत, पण त्यांचा आवाज महाराष्ट्रात गाजतोय आणि या चॅनल्सना हेच सहन होत नाही. हे चॅनल्स म्हणतात की जरांगे पाटलांचं आंदोलन म्हणजे राजकारण. अरे पण तुमच्या व्हिडिओतून काय दिसतं? तुम्हीच तर या सगळ्या गोष्टीला हेट कारण बनवताय. तुम्ही म्हणता जरांगे पाटलांनी सामाजिक सलोखा बिघडवला, पण खरा सलोखा कोण बिघडवताय? तुमचे क्लिकबेट टायटल्स की जरांगे पाटलाचं उपोषण? आणि मला सांगा, जर तुम्ही खरंच समाजाच्या भल्यासाठी काम करताय तर मग का तुम्ही मराठा आणि ओबीसी समाजाला एकत्र आणण्याचा प्रयत्न करत नाही? का फक्त तुम्हाला ते डिवाइड आणि रूल ही पॉलिसी जमते? थांबा थांबा, या भामट्या चॅनलच्या क्लिकबेट टायटलवर हसताना आपण एक गोष्ट विसरत तर नाही ना, की जरांगे पाटील काय करतायत ते बघा. संत तुकाराम महाराजांनी म्हटलंय, सत्य बोलावे, सत्य पाळावे, सत्याची आधार. आणि जरांगे पाटील मराठा समाजाच्या हक्कासाठी सत्याच्या मार्गाने लढतायत. विशेषतः त्यांचं 29 ऑगस्ट 2024चं वाशीचं ते मुंबईचं आंदोलन हा मराठा एकजुटीचा आणि शांततेचा विजय होता. हा माणूस एकट्याने मराठा समाजाच्या हक्कासाठी लढतोय आणि त्यांचं आंदोलन फक्त आरक्षणापुरतं नाही तर मराठा तरुणांचं भविष्य घडवण्यासाठी आहे. जरांगे पाटलांनी लाखो मराठ्यांना एकत्र आणलं आणि त्यांचे मोर्चे बघा, एकही दगडफेक नाही, एकही हिंसा नाही. 29 ऑगस्टला जरांगे पाटलांनी मुंबईत जाण्याची घोषणा केली आणि काय घडलं? लाखो मराठे एकत्र आले, पण एकही दंगल नाही, एकही हिंसा नाही. तुकाराम महाराज म्हणतात, शांती सोडू नये, प्रेम वाढवावे. जरांगे पाटलांनी हेच केलं. त्यांनी मराठा समाजाला शांततेचा मार्ग दाखवला आणि मुंबईमध्ये त्यांच्या आंदोलनाने सरकारला विचार करायला भाग पाडलं. पण दलाली करणाऱ्या काही ठराविक पत्रकारांना हे का दिसत नाही? कारण त्यांना फक्त मसाला पाहिजे, खरं सत्य नाही. जरांगे पाटील मराठा समाजातील गरीब, शेतकरी आणि बेरोजगार तरुणांसाठी लढतायत. त्यांनी मराठा विद्यार्थ्यांसाठी शिक्षणात आणि नोकऱ्यामध्ये संधी मागितल्या. उदाहरणच जर द्यायचं झालं तर त्यांच्या आंदोलनामुळे सरकारला मराठा समाजासाठी आर्थिकदृष्ट्या दुर्बल EWS साठी 10% आरक्षण द्यावं लागलं. 83 लाख तर नोंदी निघाल्या. पण हे या भामट्या न्यूज चॅनलला का समजत नाही? कारण त्यांना जरांगे यशस्वी झालेले चालतच नाही. जरांगे पाटील यांनी फक्त मराठ्यांचंच नाही तर सगळ्या समाजाला आपल्या हक्कासाठी लढण्याची प्रेरणा दिली. त्यांच्या उपोषणाने सरकारला झोपेतून जागं केलं. पण हे चॅनल्स म्हणतात की जरांगे पाटलांनी तेढ वाढवली. अरे तेढ कोण वाढवतोय? जरांगे पाटील?
जे शांततेचा मार्ग अवलंबताय, की तुम्ही जे रोज रोज मराठा वर्सेस ओबीसीची हेडलाईन बनवता? मित्रांनो, जरांगे पाटलांचं आंदोलन परफेक्ट नसेल, पण त्यांनी मराठा समाजाला एक आवाज दिला, एक आशा दिली आणि या भामट्या चॅनल्सना हे सहन होत नाही, कारण त्यांना फक्त व्ह्यूजची भूक आहे. मित्रांनो, हे जे मराठा विरोधी भाजप प्रणित चॅनल्स आहे ना, ते बाकीच्या हिंदुत्ववादाचा बुरखा पांघरलेल्या युट्यूबवरच्या त्या भामट्या चॅनल्सना, त्यांना मी एकच सांगतो, जरांगे पाटलांचं आंदोलन हे तुम्हाला नाटक वाटतं तर तुमच्या चॅनल्सचं काय? सर्कस का तमाशा का? तुम्ही जर खरंच पत्रकारिता करताय तर फक्त एका माणसाला टार्गेट करू नका. सरकारला प्रश्न विचारा, मराठा ओबीसी एकतेचा विचार करा आणि खोटं बोलणं बंद करा. आणि बघा जरांगे पाटील काय करतायत. ते मराठा तरुणांना शिक्षण आणि नोकऱ्यासाठी लढायला शिकवतायत. त्यांनी लाखो लोकांना शांततेच्या मार्गाने एकत्र आणलं. त्यांच्या आंदोलनाने लाखो कुणबी नोंदी निघाल्या. EWS आरक्षणासारखे निर्णय घ्यायला सरकारला भाग पाडलं. पण तुम्ही भामट्या चॅनल्स फक्त त्यांच्यावर हेट पसरवता, कारण तुम्हाला क्लिकबेटचा धंदा चालवायचा आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहणाऱ्या माझ्या प्रेक्षकांनो, अशा चॅनल्सच्या क्लिकबेटला भुलू नका. तुमचं डोकं वापरा, सत्य काय आहे ते शोधा आणि खऱ्या मुद्द्यावर चर्चा करा. जरांगे पाटलांचा मुंबईचा लढा हा फक्त मराठ्यांचा नाही, तर प्रत्येक व्यक्तीचा आहे जो आपल्या हक्कासाठी लढतोय. मुंबईला जायलाच लागतंय. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रोस्टमध्ये, तिथं आणखी काही भामट्यांची वाट लावायची आहे. जय शिवराय, जय हिंद, Jai Maharashtra.